तर आपल्या या चॅनलच्या प्रवासाची सुरुवात पाटण तालुक्यातील बिब्बी गावातूनच झाली.
नमस्कार मित्रांनो, आपल्या पाटण तालुक्यातील साक्ष देणारा दातेगडचा प्रवास पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा.
हा इथं पायथ्याहून हाय अशी पायवाट गेलेली आहे.
गड आधी आम्हाला असं वाटलं होतं बारीक होता गड. जसं आम्ही महाद्वाराच्या आतमध्ये आलो आणि हनुमानाची जी आम्हाला प्रेम मूर्ती दिसली, ते बघून आमचा आश्चर्य झाला असं.
खरंच ही असली कला बघून आहे का नाही अभिमान वाटतो की आपण Maharashtra मध्ये जन्म घेतलेला आहे.
त्यावेळेला पाटणकर घराण्यांनी जे या किल्ल्याची आणि आसपासच्या प्रदेशाचे जे रक्षण केलेलं आहे, त्यामुळे खरोखरच हे पाटणकर घराणे मानाचे धनी आहेत हे म्हणायला काय हरकत नाही.
नमस्कार मंडळी, मी ATM दादा तुम्हाला घेऊन निघालोय पाटण तालुक्यामध्ये स्थित असलेला दातेगड बघायला.
चल, हे झालं का नाही बाबा? कुठून चल, तू म्हणशील तिथनं जायचं.
देवघर मार्गे जाऊ दातेगडला.
देवघर मार्गे चल बस.
मित्रांनो, दातेगडला जात असताना देवघरमध्ये काताळकड्यामध्ये कोरलेलं भैरोबाचं सुंदर असं मंदिर आहे, तर ते आपण पहिल्यांदा जाता जाता पाहूया. देवघर वस्ती ही बिब्बी गावात स्थित आहे. या वस्तीच्या बाजूच्या रस्त्याने केरा नदीचा पूल ओलांडून उजव्या बाजूला आपण मंदिराजवळ पोहोचतो.
तर मित्रांनो, आता आपण दातेगडला जात असताना देवघर मधून पुढे आल्यानंतर आपल्याला हे कातळकड्यामध्ये कोरलेलं मंदिर आपल्याला बघायला मिळत आहे आणि ते देखील शिवजीला समर्पित असं मंदिर आहे. तर चला ते बघूया.
तर मित्रांनो, या मंदिराच्या शेजारील नैसर्गिक दृश्ये आपणास मोहून टाकणारे आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला या देवघरमधील भैरोबा मंदिराला जर समजा भेट द्यायची झाल्यास तर तुम्हाला बिब्बी मार्गे यायचं म्हटलं तर पाटण बिब्बी देवघर, आणि जर समजा चापोली मार्गे यायचं म्हटलं तर पाटण चापोली तामकानेमधून एक आत रस्ता आलेला आहे. त्या रस्त्यानं तुम्ही थेट या मंदिरापाशी येत आहे आणि या मंदिराला नक्की तुम्ही अवश्य भेट द्या, कारण हे मंदिर एकदम शांतिप्रिय आणि नैसर्गिक रम्य आहे.
मित्रांनो, पुढील भागामध्ये दातेगडावरील सूर्यास्त व सूर्योदय पाहण्यासाठी ATM blog या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील घंटेचे बटन दाबा.
जेणेकरून तुम्हाला प्रवास तालुक्याचा या सिरीजचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक व कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढील भागामध्ये. धन्यवाद.